श्री स्वामी समर्थ. खूप जणांचं मनामध्ये असं असतं की आम्ही खूप जणांचं चांगलं करतो, पण लोक आम्हाला नावच ठेवतात. तर मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र असा आहे की त्या जे व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल, जे व्यक्ती तुम्हाला बोलत नसेल, तुम्ही त्यांचं चांगलं केलं असेल, तर त्या व्यक्तींना एकच मंत्र आहे, म्हणजे इग्नोर. इग्नोर करायचं. तुम्हाला लोक नावं ठेवणार, तुम्हाला लोक शिव्या देणार, लोक तुम्हाला काही काही बोलणार, हे लोकांचं काम आहे. पण तुम्ही इग्नोर करायचं. आपण आपली सेवा, आपली भक्ती, आपलं काम असेल ते कधीही सुरू ठेवायचं. लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. लोक चांगलं पण म्हणतात, लोक वाईट पण म्हणतात, पण आपण काय करतो, जे वाईट आहे तेच मनामध्ये ठेवतो. हा माझ्याशी असा बोलला, हा माझ्याशी असा बोलला, यांनी माझं असंच केलं, यांनी मला ब्लॉक केलं. Ignore it. Ignore करा, लोकांना दुर्लक्ष करा. दुर्लक्ष केल्याने आपलं मन शांत राहतं. श्री स्वामी.